कृषी विभागामध्ये शेतकऱ्यांसाठी जालना जिल्ह्यातल्या आपण कोणती योजना राबवत आहात सर?
जिल्हा परिषद कृषी विभागांतर्गत आपण शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही योजना आपण एस सी कॅटेगरीसाठी आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही आपण एस टी कॅटेगरीसाठी सध्या राबवत आहोत. या योजनेमध्ये आपण लाभार्थी शेतकरी यांना विहिरीचा लाभ आणि त्यासोबतच वीज कनेक्शन, सोलार पंप, पाईपलाईन यासाठी आपण लाभ देत असतो. यामध्ये जालना जिल्ह्याला चोवीस पंचवीससाठी साधारण दोनशे एकोणचाळीस विहिरीचं म्हणजे जवळपास अकरा कोटीचं आपल्याला लक्ष्यांक प्राप्त आहे. आज रोजी आम्ही या योजनेमध्ये एकशे छप्पन लाभार्थ्याची निवड केलेली आहे. त्यापैकी पंचेचाळीस कामे आज सुरू आहेत. या योजनेमध्ये आम्ही सदर योजना ही दोन वर्षासाठी राबवत आहेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पंधरा कोटी निधी या योजनेसाठी राखीव होता. त्यामध्ये पाचशे पंचावन्न लाभार्थ्याची निवड करून आज रोजी एकशे ऐंशी विहिरी पूर्ण झालेल्या आहेत आणि जवळपास एकशे अठ्ठावीस विहिरी अद्यापही काम सुरू आहे त्या विहिरीचं.
नागरिकांना काय आव्हान असणार शेतकऱ्यांना?
यामध्ये ज्या लाभार्थ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड झालेली आहे अशा लाभार्थ्यांनी त्वरित आपले आवश्यक ते कागदपत्रे अपलोड करावीत आणि अद्यापही आप निवड झालेली असली तरी आपण कार्यारंभ आदेश त्वरित प्राप्त करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला सदर योजनेचे काम करण्यासाठी मार्कआउट देण्यात येईल.
सर, आपलं नाव?
मी पी बी बनसावडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद जालना.
मेसेज दिला त्यांनी, ते काय मला व्हॉट्सअपला पण इकडे माझ्याकडे मी दाखवतो. तुला येऊ शकतो कारण. वर आहे ना. वर आहे.